मायक्रोसॉफ्टमधील तांत्रिक बिघाडामुळे मध्य अमेरिका, भारत आणि ऑस्ट्रेलियामधील अनेक कंपन्यांचे संगणक आणि लॅपटॉप आपोआप बंद झाले. दुपारी बारा वाजता अनेक कर्मचाऱ्यांनी त्यांचे लॅपटॉप आणि संगणक आपोआप बंद झाल्याची तक्रार केली. त्यामुळे बँका, स्टॉक एक्सचेंज, विमान कंपन्यांचे कामकाज प्रभावित झाले आहेत. प्रवाशांना चेक इन किंवा चेकआउट करता येत नाही. वृत्तानुसार भारत आणि अमेरिकेत एकशे सत्तेचाळीस एअरलाईन्स रद्द करण्यात आले आहेत. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. या दोषाचा परिणाम भारतातही मोठ्या प्रमाणावर दिसून आला. दिल्ली, मुंबई, बेंगळुरू आणि गुरुग्राममधील विविध कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अचानक त्यांच्या सिस्टीमच्या स्क्रीनवर एक संदेश लिहिलेला निळा स्क्रीन दिसून आला. तुमची सिस्टीम रिस्टार्ट करण्याची गरज आहे, असे त्यात म्हटलं होतं. ब्लू स्क्रीन एरर, ज्याला ब्लॅक स्क्रीन एरर किंवा स्टॉप कोड एरर देखील म्हणतात, जेव्हा विंडोजमध्ये गंभीर समस्या आली आणि अचानक काम करणे थांबते तेव्हा येऊ शकते. अहवालानुसार युएस आणि ऑस्ट्रेलियातील बँका आणि सरकारी कार्यालयांमधील संगणक आणि लॅपटॉप देखील या बिघाडामुळे बंद पडले आहेत. काही सोशल मीडिया युजर्सनी या गडबडीबद्दल भरपूर पोस्टही केले आहेत. एका पोस्टमध्ये असं लिहिलं होतं की अचानक आमच्या सिस्टीमवर एक संदेश फ्लॅश झाला. मेसेजमध्ये असं म्हटलं आहे की विंडोज योग्यरित्या लोड करता येत नाही. आपण इच्छित असल्यास आपण सिस्टीम रिस्टार्ट करू शकता आणि पुन्हा प्रयत्न करू शकता. मायक्रोसॉफ्टमधील त्रुटींमुळे कंपनीच्या जवळपास सर्वच सेवा प्रभावित झाल्या आहेत. वापरकर्ते Microsoft three sixty, Microsoft Windows, Microsoft Teams, Microsoft Store आणि मायक्रोसॉफ्ट क्लाउड संचालित सेवांसह समस्या अनुभवत आहेत. आउटेज डिटेक्शन प्लॅटफॉर्म डाऊन डिटेक्टरने देखील जगभरातील आउटेजची पुष्टी केली. मायक्रोसॉफ्ट थ्री सिक्स्टी फायमध्ये दोषांचे नऊशे पेक्षा जास्त अहवाल प्राप्त झाले आहेत. आता यावर काय तोडगा निघेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असेच रिपोर्ट्स बघण्यासाठी Deshonnatiला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Deshonnati. नमस्कार.